सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टी व्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज एकतीस जी बी नेट निव्वळ फुकटात. आपल्या टी व्हीवर फुल्ली एच डी चॅनल अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. Mangalmurti sales and services, Tasgaon. आमचा संपर्क एक्क्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव.
मी आता बोलायला नको आणि परत डबल मोर्चे निघतील, म्हणून त्याच्यावरती मी आता जास्त बोलत नाही. परंतु सभागृहामध्ये धर्मांतरावरती मी लक्षवेधी काल टाकलेली आहे अं, नाळे साहेब, तर ती लक्षवेधी माझी परवा येईल. धर्मांतर विरोधी कायदा होण्याची आवश्यकता आहे, लव जिहादचा कायदा होण्याची आवश्यकता आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आटपाडीची एक गरीब मराठा समाजाची मुलगी मुस्लिम पोरानं जयसिंगपूरच्या नेली, तिथं जयसिंगपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणली, आईला पण बोलवलं नाही, बापाला पण बोलवलं नाही, पोलिसांनी सोडून दिली. कायद्याच्या पळवाटा आहेत ना. अठरा वर्षाच्या वरची मुलगी आहे, ती म्हणत तिकडं, अरे पण ते आई बापानं सांभाळलं ना तिला, आईला काय वाटतंय? आई येऊन माझ्याकडे रडत बसली. मी परत पोलिसांना फिल्डिंग लावली, पोलिसांनी परत आणलं, आटपाडीला न आणता विट्यात आणलं, विट्यातल्या पोलिसांनी सोडून दिलं. आणि पोलिसांची काही जबाबदारी नव्हती का? डीवायएसपीची इथल्या पी आय साहेबांची जबाबदारी नव्हती का? एक आपली पोरगी पळवून नेलेली आहे आणि तिच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही इथं जबाब घेतली आणि सोडून दिलं, इथं तिला आणायची गरज काय? आटपाडी पोलीस स्टेशनचा विषय होता. एक ना अनेक विषय आहेत. कायद्याच्या पळवाटा काढून ती पोरगी आज पण नाही. विट्याच्या डीवायएसपीला माझं आव्हान आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये ती पोरगी आटपाडीच्या पोलीस स्टेशनमध्ये आणा, त्यांची कंबारडे आम्ही मोडून टाकतो ज्यांनी पळवून नेलेले आहे. आणि ती मुलगी आम्हाला तिच्या आईच्या हातामध्ये द्यायची आहे. सोन्यासारखी पोरगी आहे, दिसायला अतिशय सुंदर मुलगी आहे, एखादा क्लासरूम अधिकारी तिला मिळाला असता. इथलं मी उदाहरण सांगतोय, मी तुम्हाला कुठलं लांबचं उदाहरण सांगत नाही. सोळा वर्षाची पुजारी नावाची पोरगी धनगर समाजाची सांगलीत घेऊन गेले होते, आता पोलिसांनी आणून मागच्या पंधरा दिवसापूर्वी तिच्या आई वडिलांच्या ताब्यामध्ये दिली. अरे किती तुम्ही षडयंत्र करणार आहे, कशासाठी? हिंदू लोक कधी अशी दादागिरी करतायत का? तुम्ही आमच्या धर्मामध्ये या, तुम्ही आमचा धर्म स्वीकारावा म्हणून आम्ही कधी काय दादागिरी करतो का? पण जनतेनं यायचं, तुम्हाला रेशन धान्य देतो, चला तुम्ही ख्रिश्चन व्हा, तुम्हाला मी घराला चार पत्रे देतो, आमची पण जाते. अरे धर्मवीर संभाजी महाराज ज्यांचं कान कापलं, जीभ कापली, नाक कापली, डोळ्यामध्ये तप्त सळया घातल्या, अंगावरचं सगळं कातडं काढलं, त्याच्यावरती मीठ मारलं, परत दुसऱ्यांदा कातडं आलं, परत ते काढलं, परत मीठ मारलं, हात तोडले, पाय तोडले, आधी नखं काढली, परत बोटं तोडली. अरे हाल हाल केले त्यांचे, हाल हाल.
औरंग्याचं म्हणणं काय होतं? धर्म बदला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलावा, त्यांनी मुस्लिम व्हावं. अरे जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचा मुलगा, तुम्ही आम्ही कोण आहे रे? हे घर कधीतरी आपण बांधलंय आयुष्यभर धडपडून. साडेतीनशे किल्ले असणाऱ्याचा मालक पोरगा धर्मासाठी जीव देतोय, पण धर्म बदलत नाही. त्या धर्मवीर संभाजी महाराजांची कुठंतरी आदर्श ठेवा, नाहीतर इथं काय राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये. केरळामध्ये काय झालंय, तामिळनाडूत काय झालंय, पश्चिम बंगालमध्ये काय झालंय, पूर्व भारत सगळे अरुणाचल.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.